श्री स्वामी समर्थ. जप शक्यतो पहाटे किंवा रात्री का करावा? आपल्याला वाटेल त्यावेळी का करू नये? कारण पहाटे चार ते सात आणि रात्री दहा ते एक ह्या जप करायची उत्तम वेळ आहेत. पहाटे ब्रह्ममुहूर्त साडेतीन ला असतो. त्यानंतरची पहाटे चार ते सातची वेळ ही अत्यंत शुभ आहे, कारण ह्यावेळी माणसाची झोप झालेली असते आणि शरीर आणि मन शुद्ध असते. ह्यावेळी देवता शुद्ध प्रसन्न मुद्रेने आशीर्वाद देतात. रात्री दहा ते एक ही दिवसभरातील कामे संपवून, दिनचर्या संपवून व्यक्ती देवाचे नाम घेऊ शकतो. रात्री झोपताना केलेला जप हा तुम्हाला शांत झोप देतो, परिस्थिती बदलण्याची ताकद देतो आणि रात्री दहा नंतर आपल्या आजूबाजूला शांतता यायला लागते. यामुळे ह्या वेळी शांतपणे जप करावा. श्री स्वामी समर्थ. जय.